नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
विजांचा कडकडाट, वादळी वारे आणि जोरदार झालेल्या वळीव पावसाने वळिवडे इथल्या हुले मळ्यातील 34 वर्षीय सुशील माधवदास रोहिडा याच्या अंगावर गॅलरीच्या काचा पडून तो गंभीर जखमी झाला होता. उपचारादरम्यान रात्री त्याचा मृत्यू झाला. ही घटना बुधवारी सायंकाळी घडली. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगरसह गडमुड, शिंगी, वळीवडे, चिंचवाड परिसराला बुधवारी सायंकाळी वळीव पावसाने झोडपून काढले. गारांसह झालेल्या या पावसाने घरांची पडझड मोठ्या प्रमाणात झाली असून प्रचंड नुकसान झाले आहे. वळीवडे इथल्या हुल्लेमळा परिसरातील हरिओम प्लाझा अपार्टमेंटमध्ये सुशील माधवदास रोहिडा कुटुंबासह राहत होता. बुधवारी सायंकाळी झालेल्या वादळी पावसाने त्याच्या फ्लॅटच्या गॅलरीतील मोठी काच सुशील रोहिडा याच्या अंगावर पडली. यामध्ये तो गंभीर जखमी झाला होता. त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले होते. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. सुशील रोहिडा हा फळ विक्रीचा व्यवसाय करत होता. आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. शिवसिद्ध न्यूजसाठी वळिवडेहून प्रकाश दळवी.